नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असाल. तर काल आपला व्हिडिओ आला नव्हता, कारण की काल होता रविवार आणि रविवारी आपण एक सुट्टी घेत असतो. त्याआधी शनिवारी ना दत्त जयंती असल्यामुळे काय व्लॉग आला नाही, कारण की त्या दिवशी थोडंसं रुटीन जे होतं ते बिझी होतं. तर असो, आज नेहमीप्रमाणे व्हिडिओ आलेला आहे आणि थोडासा छोटासा असणार आहे, पण तुम्ही नक्कीच एन्जॉय करताल आणि शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा व्हिडिओ. तर आज ना इथे सकाळच्या वेळेस मी भाकरी बनवत होते आणि भाजी जी होती ती गवारची भाजी आणि सोबत मूगडाळ टाकून बनवली होती. एकदम छान झाली होती आणि वेगळं असं कॉम्बिनेशन करायचा आज मी प्रयत्न केला होता. फर्स्ट टाईमच बनवली, पण खूप छान सुंदर झाली होती. हिरवी मिरची आणि लसूण टाकून बनवली आणि थोडासा धान्याचा कूट. छान अशी भाजी तयार झाली. त्यानंतर आता त्यांना भाकरी बनवत होते. तर आज ना मी भाकरी बनवायचं चॅलेंज घेतलं होतं. तुम्ही होप सो मिनी व्लॉग पाहिला असेल, त्यामध्ये तुम्हाला समजलंच असेल की मी कोणतं चॅलेंज घेतलं होतं. तर छान एकसारख्या भाकरी आज मला जमल्यात का नाही ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. सकाळचा स्वयंपाक झाला, त्यानंतर हे गेल्यानंतर ना इव्हिनिंगच्या वेळी जे आहे ना मला इथे मी स्नॅकमध्ये जे काही ब्राऊन ब्रेड मी आणले होते तेच मी रोस्ट करून घेत होते. थोडंसं तूप लावून रोस्ट केलं ना खूप छान होतं. दुपारचं रुटीन काही दाखवलं नाही, ॲज युज्युअल आपला जो काही क्लास आहे तो झाला. त्यानंतर एक ब्लाऊज स्टिच करून झाला. पुढे ब्लाऊजबद्दल सुद्धा थोडंसं सांगते की कोणता स्टिच केला आणि कसा एक्सपिरियन्स होता ते. त्यासोबतच स्टिच विथ अश्विनी आपला हा जो चॅनल आहे ना त्यावरती सुद्धा मी बरेच माझे अनुभव शेअर करत असते ब्लाऊजबद्दल आणि त्याबद्दल ना एक ट्रिक किंवा टिप असेल ते सुद्धा तुम्हाला सांगते ब्लाऊजबद्दल. तर अजून तरी तुम्ही आपल्या त्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, तिथे सुद्धा तुम्हाला खूप जास्त हेल्प होईल. तर इथे ना जे ब्राऊन ब्रेड आहे ना त्याला मी तूप थोडंसं लावलं आणि त्यानंतर रोस्ट करून ना दुधासोबत किंवा चहासोबतसुद्धा छान लागतं. पण सकाळी जी काही गवारची भाजी बनवली होती ना ती शिल्लक नव्हती आणि रात्रीची थोडीशी वांग्याची भाजी होती. म्हटलं फेकून देण्यापेक्षा याला काहीतरी युटिलाइज करूयात. माझ्याबद्दल एक सांगू का, कोणताही फूड जर मला फेकायचं असेल ना तर मी थोडासा विचार करते, कारण की सुरुवातीला जेव्हा ना खूप जास्त उरायचं, म्हणजे राम ज्यावेळेस नव्हता त्यावेळेस आम्ही दोघांसाठी स्वयंपाक करायचो, कारण की नवीन नवीन आपल्याला काही जास्त अंदाज येत नाही. पण आता ना मी मोजकंच बनवते जेवढं पाहिजे आहे तेवढा, नाहीतर मग दुपारच्या वेळेस माझ्यासाठी बनवून घेते आणि सकाळी यांना जेवढं पाहिजे तेवढं आणि नाश्ता नंतर बनवते, तर असं करते. पण रात्री ना यांना यायला लेट झालं होतं आणि जेवणाची एकदा वेळ निघून गेली ना का जेवणसुद्धा जात नाही, तसंच काहीसं झालं होतं. तर थोडीशी भाजी जी आहे ना ती लेफ्ट ओव्हर होती आणि आज चहा घ्यायची काही म्हणजे इच्छा नव्हती. रामसाठी दूध गरम केलं होतं, तर इथे दूधच मी थोडंसं कपामध्ये घेतलं, कारण की इकडे ब्रेड जे आहे ना ते सुद्धा मी टोस्ट करत होते, तर तेच त्यासोबत खाणार होते. रामसुद्धा माझ्यासोबत थोडंसं खातो. ब्रेड वगैरे द्यायला मी त्याला अवॉइड करते, पण त्याला ना मैद्याच्या गोष्टी खूप जास्त आवडतात.
पाव लादी जरी आणली ना तरीसुद्धा तो आवडीने एक पाव खातो, पण त्यामुळे थोडं थोडं मी देत राहते. पण तिखट काही अजून तो खात नाही. थोडंसं स्पायसी मी काय करते ना, ज्यावेळेस त्याला खिचडी भात बनवायचा असतो ना त्यामध्ये थोडंसं मिरच मसाला टाकते, जेणेकरून की थोडी थोडी सवय लागेल. पण अजून तरी काही लागलेली नाही. थोडं जरी तिखट खाल्लं ना रडायला सुरुवात करतो, त्यामुळे मी अवॉइडच करते. पण आज माझ्यासोबत थोडंसं त्यांनी खाल्लं, भाजी नाही पण ब्रेड आणि दूध खाल्लं. त्याआधीच मी त्याला दूध गरम करून दिलं होतं, पण आपण जेवायला बसलो ना मुलांनासुद्धा आपल्यासोबत जेवायचं असतं, तर थोडंसं मी त्यालासुद्धा खाऊ घातलं आणि मी सुद्धा एन्जॉय केला. तर असा होता इव्हिनिंगचा स्नॅक. आणि त्यानंतर मग ब्लाऊजचं जे काही हुक वगैरे बसवायचं होतं ते मला करायचं होतं, कारण की संध्याकाळी जायचं होतं वडजाईला. तर आज ना दत्त जयंती असल्यामुळे ना तिकडे खूप जास्त गर्दी असते आणि दर गुरुवारी मी जातच असते. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये वगैरे तुम्हाला बऱ्याचदा दाखवलेलं आहे. तर आज तिकडेच जायचं होतं, त्यामुळे जे काही दुपारचं काम होतं ते मी इथे पटपट आवरून घेत होते. हा ब्लाऊज जो आहे ना तो बोटनेक शेपमध्ये होता आणि प्रिन्सेस विथ कपचा होता. तर हा ब्लाऊज शिवायला ना मला चक्क 3 अस्तर लागले, कारण की ज्यावेळेस आपण कपचे ब्लाऊज शिवतो ना त्यावेळेस फ्रंट साईडला 2 पार्टमध्ये अस्तर जोडावं लागतं. त्यामुळे मी 2 म्हणजे 80-80चे 2 घेऊन आले होते 80 सेंटीमीटरचे, पण ते काय पुरलंच नाही, कारण की चेस्टचं जे माप होतं ना ते होतं 36 आणि स्लीवचं लेंथ होती 10 इंच. त्यामुळे अस्तर तिथे माझं पूर्ण गेलं. आणि सुरुवातीला ना पाठीमागच्या बाजूने अल्टरचा नेक केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर फॅब्रिक जे होतं ना ते टिश्यू सिल्कमध्ये होतं, त्यामुळे तिथेसुद्धा नेक बनवण्यासाठी अस्तर लागत होतं. त्यामुळे परत जाऊन मी एक अस्तर घेऊन आले. तिसरं जे अस्तर होतं ना ते पूर्ण नाही लागलं, अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त लागलं, कारण की सुरुवातीला ना बाईला अस्तर लावायचं नाही असं माझं चाललं होतं. पण जिथे मी अस्तर घ्यायला गेले ना त्या म्हटलं टिश्यूचे ब्लाऊज शक्यतो तरी टिकत नाही, त्यामुळे म्हटलं की बाईलासुद्धा अस्तर लावूयात. बऱ्याचदा ज्यावेळेस मी कस्टमरचे ब्लाऊज शिवते आणि थोडंसं जवळचं रिलेशन असेल ना तर त्यांना न विचारताच थोडेसे चेंजेस करते, नाहीतर जर एखादा कस्टमर नवीन असेल तर त्यांना विचारल्याशिवाय कोणत्याही ब्लाऊजमध्ये चेंजेस करत नाही. तर त्यांनासुद्धा ब्लाऊज खूप जास्त आवडला आणि फिटिंगलासुद्धा इतका सुंदर बसला होता, कारण की जिथे आम्ही देवामध्ये जाणार होतो ना दर्शन घेण्यासाठी तिथेच त्या राहतात, त्यामुळे त्यांचे ब्लाऊज येताना मी घेऊन येते आणि जायच्या वेळेस देते. तर आज ना दत्त जयंती होती, त्यामुळे तिकडे जायचं होतं. त्यांच्या साड्या आणि ब्लाऊजचं जे काही काम होतं ते केलं आणि त्यानंतर हे सोबत घेऊन आता आम्ही मंदिरात जाण्यासाठी निघणार होतो. ब्लाऊजच्या ज्या काही 2 कॅरीबॅग होत्या ना, एकामध्ये जो काही प्रिन्सेस विथ कपचा ब्लाऊज होता ना तो मी सेपरेट ठेवला होता, कारण की कपचे ब्लाऊज असे बाकी याच्यामध्ये ठेवले ना तर शेप बिघडतो, त्यामुळे त्याला एक वेगळी कॅरीबॅग घेतली आणि सोबत आता आवरून आम्ही मंदिरात जाण्यासाठी निघालो होतो. तिकडे महाप्रसाद आणि एवढी मोठी यात्रा असते हे काही मला माहिती नव्हतं, त्यामुळे आम्ही ना जेवण न करताच गेलो होतो. घरी फक्त मी भाजी बनवायची तयारी केली होती, म्हटलं लवकर जाऊन पाठीमागे येऊयात, पण तिथे महाप्रसाद असल्यामुळे ना तिथेच आम्ही जेवण केलं. यांनी नाही केलं म्हणजे मीच केलं फक्त. हे म्हटले मला नको, घरी गेल्यावरती भाकरी बनव, कारण की बाहेर जेवलं ना यांचं लगेच पोट वगैरे दुखायचे प्रॉब्लेम होतात, त्यामुळे घरी येऊन यांच्यासाठी बनवायचं होतं. तर बटाटे ऑलरेडी मी चिरून वगैरे ठेवले होते, घरी गेल्यानंतर फक्त त्याची भाजी बनवली, दूध गरम केलं आणि सोबत भाकरी असं मी संध्याकाळी यांना जेवायला दिलं होतं. गेल्यावरती ना इतकी जास्त गर्दी होती की ज्या काय आपण टू व्हीलर वगैरे आणलेल्या आहेत ना त्या एकदमच म्हणजे 5 मिनिटाच्या अंतरावर पाठीमागे लावायला सांगितल्या होत्या.
त्यामुळे ना आम्ही ते पायी चालत चाललो होतो, कारण की ते रस्त्याचं कामसुद्धा नवीनच झालं होतं. त्यामुळे ना तिथे ना पाणी वगैरे मारलेलं होतं, त्यामुळे ते पाहूनच आम्ही पुढे गेलो. मंदिरात छान असं दर्शन झालं, थोड्या वेळ बसलो. रामने तर ना खूप जास्त एन्जॉय केलं. गर्दी पण होती, संध्याकाळची वेळ असल्यामुळे ना लोक इथे बाहेर म्हणजे सिटीच्या एरियामध्ये थोडंसं उशिराच बाहेर निघतात, दुपारच्या वेळेस ऊन असल्यामुळे कोणी येत नाही. आणि तिथे गेल्यावरती ना एक कपल होतं जे की आपले व्हिडिओ डेली पाहतात आणि ते मला भेटले. मी जेवण करताना नेमकंच ते माझ्या शेजारी बसलेले होते आणि त्यांनी म्हणजे विचारलं की तुमचा असा असा चॅनल आहे का, तर मी हो म्हटलं. आणि ते ना इतके खूप म्हणजे जास्त खुश झाले होते की वाघोलीत राहता मग नेमकं कुठं काय असं. तर ते वाघोलीतून तिथे दर्शनासाठी आले होते आणि छान आम्ही फोटोज वगैरे काढले. मलासुद्धा ना खूप जास्त छान वाटलं. अगदी आपले 1,500 सबस्क्रायबर आहेत, पण कोणीतरी असं भेटलं आणि बोललं ना तुमचे व्हिडिओ पाहायला आवडतात, मलासुद्धा ना खूप जास्त छान वाटतं आणि मी सुद्धा मनमोकळेपणाने बोलते. तसं ना मला खूप जास्त बोलायला आवडतं, त्यामुळे कोणी ओळखीचं भेटलं ना त्यांची बडबड कमी आणि माझी जास्त असते. तर चला, असा होता आपला छोटासा व्लॉग. I hope की तुम्ही एन्जॉय केला असेल. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.